Chandrapur जिल्ह्यात वाढत असलेला गुन्हेगारी आलेख कमी व्हावा यासाठी जिल्हा पोलीस अधीक्षक मुम्मका सुदर्शन यांच्या मार्गदर्शनात स्थानिक गुन्हे शाखेने कारवाईचा धडाका सुरू केला आहे. शहरातील अनेक दारू दुकानांसमोर विविध ठिकाणी मद्यपी दारू पितात, त्यामुळे स्थानिक नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागतो. सोबतच भांडणाचे प्रकारही वाढत आहेत. या भांडणाचे रूपांतर मोठ्या वादात होते. दारू दुकानाबाहेर असलेल्या मद्यपींचे अनेक महिला व मुलींना नाहक त्रास होतोय. त्यामुळे गुन्हेगारीत वाढ होण्याची शक्यता जास्त असते. त्यामुळे स्थानिक गुन्हे शाखेचे पथकाने शहरातील Bengali camp, Mul road, Ryotwari colony, Tukum भागात असणाऱ्या देशी दारू व वाईन शॉप समोरील मद्यपींवर धडक कारवाई मोहीम राबविली. या मोहिमेमुळे मद्यपींचा चांगलाच नशा उतरला आहे.
हे बिअर शॉपी, देशी दारूची दुकानं, इवन वाईन शॉप याच्या बाहेर हे लोक पानठेल्यावर किंवा छोटे छोटे दुकानं लावून, अंड्याचे दुकानं लावून सर्रास दारूची तिथे प- दारू पिल्या जाते प- आणि अ, इथे प- अशाने अराजकता माजली आहे आणि इथे याच्यामुळे नेहमी वारंवार भांडणांचे क- तक्रारी येतात. त्यामुळे हे सगळे अशी दुकानं बंद करून जर वाईन शॉपच्या किंवा बिअर शॉपीच्या बाहेर कोणी दारू पिणार नाही याची खबरदारी घ्या- आम्ही घेतोय.